नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे तेरा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे नऊशे एकसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये जात आहे लालतूर.